सर्व शासकीय यंत्रणांनी परस्परांमध्ये समन्वय ठेवून निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
भारत निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमानुसार सोलापूर जिल्ह्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 7 मे रोजी मतदान होऊन 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी नियोजन करावं असं आवाहन सर्वसाधारण निवडणूक निरीक्षक रुपाली ठाकूर यांनी केलं आहे. याच अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत निवडणूक निरीक्षक मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. मतदान प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशासन अत्यंत काटेकोरपणे नियोजन करीत असल्याचं सांगून जिल्ह्यात स्वीप अंतर्गत मोठ्या प्रमाणावर मतदारसंघामध्ये मतदान करण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यात आली असून जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ही मोहीम यशस्वी ठरेल असं त्यांनी यावेळी सांगितलं.